मी आहे मुंबईचा पाहुणा. आज आम्ही पिक्चर बघायला चाललो आहे, तर क्युबिक मॉलला चाललो आहे. तर आज आम्ही फॅमिलीसोबत चाललो आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये पण माझी बहीण, मामी, मामीचे दोन बहीण मुली हे पण आहेत. तर यांच्यासोबत मी पिक्चर बघायला चाललो आहे. तर भेटूया डायरेक्ट आपण मॉलमध्ये. तर हे काय, मी आले क्युबिक मॉलमध्ये डायरेक्ट आणि सध्याला माझी बहीण पण सोबत आहे आणि माझी मामी, मामीची दोन मुली यांनी पण सोबत आहेत. तर आम्ही सध्याला चाललो आहे आम्ही Taj story मूवी बघायला आणि सगळेजण आम्ही निघतोय आता सध्या.
मैडम, मैं एक सर्टिफाइड गाइड हूँ, मैं गलत इंफॉर्मेशन नहीं दे सकता.
तर हे गाईज, आता सध्याला इंटरव्ह्यू झालेला आहे आणि आम्ही निघतोय पॉपकॉर्न जे पण
Towards becoming a developed nation. To achieve this vision, we turn to our greatest strength, our children.
the Taj मूवीमध्ये आम्हाला जास्त गर्दी भेटली नाही आणि आम्हाला सीट वगैरे चांगले भेटलेलं आहे.
The Ministry of Education and Atal Innovation Mission proudly present the Viksit Bharat Buildathon, a nationwide movement engaging students to ideate, innovate, and create.
आणि आता आम्ही निघतोय, आम्हाला इंटरव्ह्यू झालेला आहे. तर टाईम तेवढंच 5-10 मिनिट time आहे. आम्ही सध्याला निघतोय आता popcorn आणायला. Popcorn कसला आहे? 400 रुपये जाते.
हा गे ना.
400.
बघ ना किती येत आहे, 200 200चं पॉपकॉर्न आहे फक्त.
सध्याला पॉपकॉर्न. सॉरी, सध्याला आम्ही पॉपकॉर्न वगैरे घेतलेला आहे आणि आमचं आता सध्याला टाइमपाससाठी आम्ही काहीतरी घेतलेलं आहे आणि निघालो आहे आम्ही आता सध्याला 5 number the Taj story movie बघायला.
This screen is secured by 63 SATs.
आम्ही
प्रिया, घर में ये नई खुशबू कैसी?
मेरी माँ की सीक्रेट रेसिपी है वो.
एक रूप से विचारणीय नहीं बताते हुए खारिज कर दिया.
ताई.
अदालत ने स्पष्ट किया कि ऐतिहासिक तथ्यों का निष्कर्ष न्यायपालिका नहीं निकाल सकती.
तर हे गाईज, मी आज Taj story पूर्ण बघितलेला आहे आणि आमचं पूर्णपणे झालेलं आहे.
ये काम विशेषज्ञों और शोधकर्ताओं का है और इस दावे को राइट टू इंफॉर्मेशन RTI act के तहत खारिज कर दिया और जनहित याचिका प्रणाली का मजाक बनाने के खिलाफ चेतावनी दी गई.
तर मला Taj story खूप चांगलं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही एकदा कमेंट करा आणि तुम्ही जर बघितला नसेल तर तुम्ही एकदा पण बघून या.
Source Hindustan Times.
बस, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
Supreme Court, Rajneesh Singh, अक्टूबर 2022. रजनीश.
तर हे गायज, मी आले थिएटरमध्ये, तुम्ही तर बघितलं असणार आहे. तर आता माझं पूर्णपणे Taj story मी बघून झालेला आहे आणि मला खूप चांगलं वाटलं आणि तुम्ही पण बघा, कारण की खूप मतलब हिस्टॉरिकल आहे. पूर्ण पूर्ण हिस्टरीमध्ये जे पण जे झालेलं आहे पण ते समोर काय आलेलं नाही, असं काय तर स्टोरी दाखवलेलं आहे. तर ह्या पिक्चरमध्ये तुम्ही खूप काही तुम्हाला शिकायला भेटेल आणि तुम्ही एकदा ह्या मूवीवर तुम्ही एकदा ना. तर आज आम्ही आलो आहे Taj story बघण्यासाठी. तर Taj story आम्ही बघितलं आहे आणि बघण्यासाठी आलो होतो आणि आमचं ताजमहलची स्टोरी आहे आणि ताजमधील महल असं स्टोरी आहे की जेणेकरून जे ओल्ड जे पण कहाणी असेल ते कहाणीमध्ये काहीतरी वेगळी स्टोरी दाखवलं आहे. ते पुस्तकमध्ये बाकीचे अशा काहीतरी हिस्टॉरिकल आहे, म्हणजे जे ओल्ड जी हिस्टरी आहे ते हिस्ट्री तुम्ही ऐकत आलाय ते चुकीचं आहे असं पद्धतीचं तुम्ही त्या मूवीमध्ये दाखवलेलं आहे. आणि त्याचं ग्रेट एकाला भेटलं पाहिला दिलं दुसऱ्याला, असं त्या हिस्ट्रीमध्ये दाखवलेलं आहे. त्या मूवीमध्ये असं पद्धतीचं दाखवलेलं आहे. तर तुम्ही ती मूवी एकदा बघा, तुम्हाला कसं वाटतं एकदा कमेंट करा आणि हा व्लॉग तुम्हाला कसं वाटतं तेही कमेंट करा. हे गाईज, मी क्युबिक मॉलमध्ये आलेलो आहे आणि मी पूर्णपणे मूवी पूर्ण बघितलेला आहे आणि तो मला चांगलं वाटलं. आणि मी क्युबिक मॉलमध्ये बघितलं, Taj स्टोरीचं काही बॅनर नाही आहे सध्याला. आता मी परत अनेकदा येणार आहे आणि पुन्हा शिवाजीराजे भोसले हे मी मूवी परत एकदा बघून जाणार आहे. तर पुढचा व्लॉग माझा ह्याच्यावरती असेल.